यानंतर एक ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. विमानाचा ब्लॅक बॉक्स हा सापडल्याची माहिती आहे. अपघातग्रस्त विमानाचा हा ब्लॅक बॉक्स होता आणि तोच सापडलेला आहे. त्याच्याच आधारे आता पुढे तपास केला जाणार आहे. त्यामुळे यानंतर आता तपासात नेमक्या काय संपूर्ण खुलासे समोर येत आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. मात्र या घडीची मोठी बातमी ती म्हणजे अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स जो आहे तो सापडलेला आहे आणि त्याचा आता तपासही केला जातोय. काल अहमदाबादमध्ये जी घटना घडली, जे विमान कोसळलं त्याच विमानाचा हा ब्लॅक बॉक्स आहे. याच ब्लॅक बॉक्सच्या आधारे आता तपास यंत्रणांकडून योग्य तो तपास केला जाणार आहे. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी या संदर्भातले आपल्याला सगळे अपडेट्स देत आहेत. अक्षय, तपासादरम्यान हे ब्लॅक बॉक्स किती महत्वाचं आहे आणि कसा तपास केला जातोय?
वर्षा, आपण जर बघितलं तर ब्लॅक बॉक्स जर सापडला आहे असं जे आता सध्या सांगितलं जात आहे, काही अधिकाऱ्यांनी देखील याची याला दुजोरा दिलेला आहे की जो बोईंग सेव्हन एट सेव्हन जे विमान होतं अपघातग्रस्त, या विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला असल्याच्या. सगळ्यात महत्वाचं आपण जर ब्लॅक बॉक्स काय असते हे समजून घेतलं तर ब्लॅक बॉक्समध्ये फ्लाईट डिटेल रेकॉर्ड केली जाते, म्हणजे एकूणच फ्लाईट मधली त्यावेळची परिस्थिती काय होती हे सगळं त्या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड केलं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जर बघितलं तर कॉकपिट मधलं व्हॉइस रेकॉर्डिंग हे त्या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड होतं. म्हणजे मेडे कॉल देण्यात आला, त्यानंतर पायलट नेमकं कुठलाही अपघात होण्यापूर्वी पायलट सतत सतत सूचना देत असतो आणि या सगळ्या सूचना त्याचं कोडिंग, ते ऑडिओ रेकॉर्डिंग असेल, त्यासोबतच फ्लाईट मधल्या लास्ट मुमेंटच्या ज्या काही सगळ्या शेवट शेवटी झालेले ऑपरेशन्स असतात फ्लाईटमध्ये, ते सगळं ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड केलं जात असतं. आणि त्यामुळं एक सगळ्यात महत्वाची बाब ही आहे की त्यामुळं आता ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर त्याचं ज्यावेळी डिकोडिंग केलं जाईल, या डिकोडिंगमध्ये हे स्पष्ट होईल की नेमकं ह्या अपघाताला काय कारणीभूत ठरलं. वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत, मात्र या सगळ्याचा उलगडा ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून होणार आहे. वर्ष
निश्चितच अक्षय, आपण पाहतोय खरं तर तांत्रिक बाबी देखील याच ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या तांत्रिक गोष्टींसंदर्भात काही माहिती कळू शकली आहे का आपल्याला?
एकूणच कालपासनं वेगवेगळे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस तपासण्याचं काम या संपूर्ण तपास यंत्रणेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
हो
यामध्ये डीव्हीआर सापडला होता सकाळच्या सुमारास. डीव्हीआर मध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि इतर गोष्टी रेकॉर्ड केल्या जातात. काही इतर जे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस असतात, सर्कमस्टान्शियल जरी असले तरी ते एव्हिडन्सेस अत्यंत महत्वाची भूमिका या सगळ्यात बजावतात. तर ते पुरावे ताब्यात घेण्यात आले आणि आता ब्लॅक बॉक्स सापडलाय, त्यामुळे एक मोठं यश या संपूर्ण आता तपास यंत्रणेला आलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अर्थातच यांनी झालेली हानी भरून निघणार नाही, मात्र नेमका हा अपघात कशामुळे घडला याचं कारण स्पष्ट होईल.
अगदीच अक्षय, त्यामुळे आता पुढे नेमकं चौकशी दरम्यान काय समोर येतं, या ब्लॅक बॉक्सच्या आधारे नेमक्या काय काय बाबी समोर येत आहेत हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र हे ब्लॅक बॉक्स खूप महत्त्वाचं आहे असं म्हणायला हरकत नाहीये. अक्षय, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. चौकशी दरम्यान नेमकं काय समोर येते या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहू. मात्र काल जो विमान अपघात झाला त्याच अपघातासंदर्भातली सगळी माहिती याच ब्लॅक बॉक्सच्या आधारे आता मिळू शकते. अपघातग्रस्त विमानातील हा ब्लॅक बॉक्स आहे आणि आता पुढील चौकशी देखील केली जाणार आहे.